महाराष्ट्रातील या अठ्ठेचाळीस जागांवर कोण जिंकणार त्याविषयी माहिती बघूया. बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे आघाडीवर. नागपूर नितीन गडकरी भाजप आघाडी. बीड पंकजा मुंडे भाजप आघाडी. अहमदनगर निलेश लंके राष्ट्रवादी sharad pawar गट आघाडी. चंद्रपूर प्रतिभा धानोरकर काँग्रेस आघाडी. जालना रावसाहेब दानवे भाजप आघाडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग विनायक राऊत ठाकरे गट आघाडी. कल्याण डोंबिवली श्रीकांत शिंदे शिंदे गट आघाडी. उत्तर मध्य मुंबई वर्षा गायकवाड काँग्रेस आघाडी. उत्तर पश्चिम मुंबई अमोल कीर्तीकर ठाकरे गट आघाडी. उत्तर मुंबई पियुष गोयल भाजप आघाडी. दक्षिण मुंबई अरविंद सावंत ठाकरे गट आघाडी. दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे शिंदे गट आघाडी. ईशान्य मुंबई संजय दीना पाटील ठाकरे गट आघाडी. ठाणे राजन विचारे ठाकरे गट आघाडी. अमरावती बळवंत वानखेडे काँग्रेस आघाडी. छत्रपती संभाजीनगर चंद्रकांत खैरे ठाकरे गट आघाडी. माढा धैर्यशील मोहिते पाटील sharad pawar गट आघाडी. सोलापूर प्रणिती शिंदे काँग्रेस आघाडी. सातारा उदयनराजे भोसले भाजप आघाडी. कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज काँग्रेस आघाडी. अकोला अनुप धोत्रे भाजप आघाडी. यवतमाळ वाशिम संजय देशमुख ठाकरे गट आघाडी. शिरूर अमोल कोल्हे sharad pawar गट आघाडी. पुणे मुरलीधर मोहोळ भाजप आघाडी. वर्धा रामदास तडस भाजप आघाडी. गडचिरोली अशोक नेते भाजप आघाडी. भंडारा गोंदिया सुनील मेंढे भाजप आघाडी. रामटेक राजू पारवे शिंदे गट आघाडी. परभणी संजय जाधव ठाकरे गट आघाडी. नांदेड प्रताप पाटील चिखलीकर भाजप आघाडी. सांगली विशाल पाटील अपक्ष आघाडी. धाराशिव ओमराजे निंबाळकर ठाकरे गट आघाडी. नाशिक राजाभाऊ वाजे ठाकरे गट आघाडी. दिंडोरी भास्कर भगरे sharad pawar गट आघाडी. रायगड आनंद गीते ठाकरे गट आघाडी. धुळे सुभाष भामरे भाजप आघाडी. नंदुरबार हिना गावित भाजप आघाडी. जळगाव करण पवार ठाकरे गट आघाडी. शिर्डी भाऊसाहेब वाकचौरे ठाकरे गट आघाडी. बुलढाणा नरेंद्र खेडकर ठाकरे गट आघाडी. भिवंडी कपिल पाटील भाजप आघाडी. मावळ संजोग वाघेरे ठाकरे गट आघाडी. रावेर रक्षा खडसे भाजप आघाडी. हिंगोली नागेश आष्टीकर ठाकरे गट आघाडी. हातकणंगले सत्यजित पाटील ठाकरे गट आघाडी. लातूर शिवाजीराव काळगे काँग्रेस आघाडी. पालघर हेमंत सावरा भाजप आघाडी.